ऍण्ड जनरल स्टोर्स टी हाऊस ऍण्ड वडापाव सेंटर ऍट ऑटोमोबाइल्स कलेक्शन कंस्ट्रक्शन्स नेहरूनगर विजापूर रोड सोलापुर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसानकडून आचारसंहितेचा भंग गुन्हा नोंद करून गृहमंत्री पदावरून हकालपट्टी करा अतुल लोंढे सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे भाजप उमेदवार राम सातपुते यांची उमेदवारी रद्द करा देवेंद्र फडणवीस व रामसात विरोधात काँग्रेसची निवडणूक आयोगाकडे तक्रार लोकसभा निवडणुकीची आदर्श आचारसंहिता लागू असताना भाजप नेते राज्याचे उपमुख्यमंत्री व गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पदाचा गैरवापर करून आदर्श आचारसंहितेचं उल्लंघन केलंय त्यामुळे त्यांच्यावर गुन्हा नोंद करून त्यांची गृहमंत्री पदावरून तात्काळ हकालपट्टी करावी अशी मागणी प्रदेश काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते अतुल लोंढे यांनी निवडणूक आयोगाला पत्र लिहून केली आहे राज्याच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्याला पाठवलेल्या तक्रारीत काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते अतुल लोंढे म्हणतात कि की लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी आयोजित एका बैठकीत सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार राम सातपुते यांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना फोन करून एका समाजाच्या काही व्यक्तींवर कोविड काळात दाखल केलेले गुन्हे मागे घेण्याची मागणी केली व गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही ते गुन्हे मागे घेऊ चिंता करण्याचं काही कारण नाही असं त्या बैठकीत उपस्थितांना आश्वासित केले निवडणुकीच्या काळात अशा पद्धतीने प्रलोभनं देणं आश्वासन देणं हा आचारसंहितेचा भंग आहे सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या मार्गदर्शक सूचनानुसार राज्य सरकारच्या समितीने शिफारस केल्याशिवाय हे गुन्हे मागे घेता येत नाहीत तरीही मतदारांना प्रलोभन देण्यासाठी देवेंद्र फडणवीसांनी आश्वासन देऊन मतदारांची दिशाभूल केलेली आहे आतापर्यंत या समाजातील व्यक्तींवरील गुन्हे का मागे घेतले नाहीत आता निवडणुकीच्या दरम्यान या गुन्ह्याची आठवण कशी झाली फडणवीस गुन्हे मागे घेण्याचं आश्वासन देण्यासाठी निवडणुकीची वाट पाहत होते का असा प्रश्न उपस्थित करत गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पदाचा गैरवापर केल्याचं स्पष्ट फडणवीस यांना गृहमंत्री पदावरून तात्काळ दूर करावे तसेच सोलापूरचे भाजप उमेदवार राम सातपुते यांची उमेदवारी रद्द करा अशी तक्रार काँग्रेस पक्षाने निवडणूक का आयोगाकडे केली आहे असे मुख्य प्रवक्ते अतुल लोंढे म्हणाले आज देवेंद्र फडणवीसांनी आपल्या पदाचा गैरवापर निवडणुकीमध्ये मतदारांना प्रलोभन दाखवण्यासाठी केला सोलापूरचे भाजपचे उमेदवार राम सातपुते यांनी त्यांना फोन केला आणि त्यांना सांगितलं की असे असे गुन्हे दाखल झालेले आहे ते आपल्याला गुन्हे काढून टाकले पाहिजे यांनी स्पष्टपणे सांगितलं की हो ते गुन्हे काढून टाकू आपण त्याची काही चिंता करण्याचं काही काम नाही सर्वोच्च न्यायालयाचा एक निर्णय आहे एक निकाल आहे आणि तो असं सांगतो की समिती लावून मग समितीनी शिफारस केल्यानंतरच कुठले जर गुन्हे असेल तर ते परत घेतले पाहिजे हे काम निवडणुकीच्या दरम्यान अशा पद्धतीनं प्रलोभन देणं हा आचारसंहितेचा भंग आहे आणि आतापर्यंत आपण काय नाही काढले मग निवडणुकीची वाट पाहत होतात का हे स्पष्टपणे दिसतंय पदाचा गैरवापर झालेला आहे आमची निवडणूक आयोगाला विनंती आहे देवेंद्र फडणवीसांना त्यांच्या गृहमंत्रीपदापासून तात्काळ दूर करावा पारस मोबाईल ॲक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव नौ, सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर